आज आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं अतिशय दुःखद निधन झालेलं आहे आणि ही बातमी संपूर्ण महाराष्ट्राला हळहळायला लावणारी आहे. एक मनाला, प्रत्येकाच्या मनाला चटका लावून देणारी आहे की इतकं छान उमदं व्यक्तिमत्व, दैनंदिन त्यांच्या जीवनामधलं जे काही त्यांचं नियोजन होतं, ज्या काही सभा होत्या, प्रचारसभा होत्या, त्यासाठी त्यांचं नियोजन चाललेलं असावं. त्यांना माहीतही नसेल की त्यांचा शेवटचा क्षण काही क्षणात येणार आहे आणि तो श्वास त्यांचा आता संपणार आहे. खरं तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की हे सगळं क्षणभंगूर आहे, यातलं काहीही आपण नेणार नाही आहोत. पद, पैसा, सत्ता, प्रॉपर्टी, ज्या काही गोष्टी आपण इथे ज्याच्या मटेरियलिस्टिक जगात आपण वावरत आहोत, यातलं काहीही आपल्यासोबत येणार नाही. फक्त आपलं मन, आपला शुद्ध आत्मा इथून बाहेर पडून जाणार आहे. जिथून आपण आलो आहोत, जिथं आपलं ओरिजिन आहे, तिथं आपण जाणार आहोत. तर तिथे गेल्यानंतर असं वाटायला नको की बाबा रे, माझ्याकडे इतका वेळ होता पण मी काहीच स्वतःसाठी केलं नाही किंवा स्वतःच्या विकासासाठी, फक्त शारीरिक नाही तर आत्म्याच्या विकासासाठी, मानसिक विकासासाठी मी प्रयत्न केले नाहीत. या भौतिक जगात अडकून पडलो, या भौतिक गोष्टींमध्ये अडकून पडलो. परंतु अशा घटना ज्या घडतात ज्याच्यामुळे खरंच आपल्याला विचार करायला भाग पडतं की आपण कुठे आहोत, काय करत आहोत आणि ज्यासाठी आपण धडपडतोय, ज्यासाठी इतकं पळतोय, ज्यासाठी इतकं राबतोय, आपलं शरीर दमतंय, त्या गोष्टी खरंच त्याचा शेवट काय आहे, अल्टिमेटली याच्यातून आपण काय साध्य करणार आहोत. खरं तर जेव्हा आपण स्वतःचा विचार करतो त्यावेळी आपल्याला समजतं की आपल्याला खूप काही करण्याची गरज आहे. आपलं मन शांत नाहीये, आपलं जीवन अस्थिर आहे, कारण आपलं मन अस्थिर आहे. तर एकच सांगेन की तुम्हाला या सगळ्या गोष्टींमध्ये आपण कर्म पूर्ण करायला आलो आहोत. जे काही आपण कर्म करत आहोत ते करत राहून स्पिरिच्युअल होणं, आध्यात्मिक होणं गरजेचं आहे. अध्यात्म म्हणजे तुम्ही कोणत्या तरी डोंगरावर जाऊन ध्यान साधना करणं या गोष्टी नाहीत, तर स्वतःचा विकास करणं, स्वतःवरती लक्ष केंद्रित करणं, स्वतःच्या मनाचा विकास करणं, आपण आत्ता जिथे आहोत तिथून अपलिफ्ट होणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा आपण लोकांना माफ करता येत नाहीये. खूप दिवसांपूर्वी कोणीतरी काहीतरी बोललेलं असतं आणि आपण तेच डोक्यात घेऊन बसलेलो असतो किंवा काहीतरी आपल्या बाबतीत घडलेलं असतं आणि ते विसरत नाही.
आणि ज्या काही चांगल्या गोष्टी त्या आपण लवकर विसरतो, पण वाईट गोष्टी मनातच ठेवलेल्या असतात आणि याचा त्रास आपल्याला होत असतो. याच्यातून आपले ब्लॉकेजेस क्रिएट होत असतात. मग शारीरिक व्याधी असतील, मानसिक त्रास असेल, जीवनातील त्रास असेल, या सगळ्या गोष्टी या फक्त मनाच्या विकारांमुळे होत असतात. तर यासाठी तुम्ही रोज 5 मिनिटं का होईना ध्यान करणं किंवा स्वतःवर लक्ष केंद्रित करून स्वतःची प्रगती कशी करता येईल, दुसऱ्यांना सहज माफ करण्याच्या भूमिकेमध्ये आपल्याला कसं येता येईल, ज्याच्यामधून आपला विकास होईल. बऱ्याचदा नाती नाही सहन होत किंवा काही नात्यांमध्ये वादविवाद, मतभेद असतात, सोडून द्या, त्यांना माफ करा. पण त्याने माझ्याशी असं वागलं म्हणून मी पण त्याला एक दिवस हे करून दाखवणार आणि त्याला तुम्ही याचा बदला घेणार, ही रिव्हेंजची भावना सोडून द्यायला पाहिजे, कारण त्यांना आपल्याला त्रास होणार आहे. ज्याच्याबद्दल तुमच्या मनात ती भावना आहे त्याला काहीच त्रास होणार नसतो. आणि म्हणून ज्या नात्यांचा त्रास होतोय, ज्या लोकांचा त्रास होतोय असं वाटतंय, त्यांना thank you म्हणा, माफ करा. त्यांच्यामुळे कुठेतरी तुमचं सुद्धा कर्म पूर्ण होतंय. आणि पुढे जा, सोडून द्या आणि पुढे जा. नवीन नाती निर्माण करा, त्याच्यामध्ये विश्वास ठेवा. बऱ्याचदा आपल्याच काही गोष्टींमुळे किंवा आपल्याच काही मागच्या कर्मांमुळे असेल किंवा आपण जे काही आपलं लिहून आलेलो आहोत त्याच्यामुळे या गोष्टी फेस कराव्या लागतात. पण ते आपला पर्पज असू शकतो किंवा तेच आपल्या या जीवनाचं ध्येय असू शकतं, उद्देश असू शकतो. पण आपण या भौतिकतेकडे, भौतिक पैशांकडे किंवा भौतिक ध्येय गाठण्याच्या उद्देशाने पळत राहतो आणि ज्यासाठी आलेलो असतो त्याचा मात्र आपल्याला विसर पडलेला असतो. माननीय अजितदादा पवार हे खरंच खूप उमदे व्यक्तिमत्व आणि आपल्या महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या राजकारणातील गाजलेलं नाव होतं आणि त्यांचा या प्रगतीमध्ये, महाराष्ट्राच्या विकासामध्ये खूप मोठा हातभार आहे, आर्थिक व्यवस्थेमध्ये हातभार आहे. परंतु अचानक असा माणूस गमावणं हे खरंच न सहन होणारं किंवा मनाला न पचणारी गोष्ट आहे आणि हे कोणाच्याही बाबतीत आता होऊ शकतं. सामान्य माणसांच्या बाबतीत झाल्यानंतर जर घरात एकच कर्ता पुरुष आहे आणि त्याच्या बाबतीत असं काही झालं तर ते अख्खं कुटुंब व्यवस्था कोलमडते. यासाठी स्वतःला शांत करा. सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्याच आहेत, त्या करण्यासाठीच आलेलो आहोत, पण त्यासोबत आपण स्वतःच्या आत्म्याच्या विकासाकडे लक्ष द्यायला हवं. पॉझिटिव्ह राहणं का गरजेचं आहे आणि ते कसं राहिलं जाईल याच्यावरती फोकस करणं गरजेचं आहे. त्यासाठी मला कोण काय बोललं, कोण त्रास देतंय, घरात त्रास आहे, वाद आहेत, हे वाद तुमच्यापर्यंत येतच नाहीयेत असं समजा. आणि ज्यामुळे, ज्या कारणामुळे किंवा ज्या कोणत्या व्यक्तीमुळे तुम्हाला असं वाटत आहे की मला त्रास होतोय, तिथून दूर व्हा. काहीही करू नका, काहीही त्रास देऊ नका किंवा त्यांनी माझ्याशी असं केलं म्हणून मी करणारी ही भावना पूर्णपणे घालवा आणि तिथून तुम्ही लांब व्हा. स्वतःच्या शांततेसाठी अंतर ठेवा.
आणि स्वतःवरती काम करा. खरं तर आपण माफी मागणं सोपं असतं, पण माफ करणं कठीण असतं असं म्हणतात, जे आत्ता खूप गरजेचं आहे, या काळात गरजेचं आहे. त्यामुळे नाती जपून आपल्या जे काही आपल्या कौटुंबिक वाद असतील किंवा मतभेद असतील त्यांना सोडून नात्यांमध्ये दुरावा निर्माण होत असेल तर तो होऊ नये यासाठी प्रयत्न करा. एक पाऊल मागं जायला लागलं जाऊ द्या, पण जिथं तुम्हाला वाटत असेल की नाही, इथं मी एक पाऊल मागं गेल्यानंतर मला चार पावलं मागं खेचणारच आहेत, अशी भावना जिथं असेल तिथे मात्र तुम्ही तुमचा रस्ता वेगळा करू शकता. परंतु कोणालाही न दुखवता, कोणालाही त्रास न देता यातून बाहेर पडणं खूप महत्त्वाचं आहे. दुसऱ्यांना काय वाटतं हे महत्त्वाचं नाहीये, तुम्हाला काय वाटतं. तुमचं मन तुम्हाला जर सांगत असेल की तुम्ही सत्याच्या बाजूवर आहात, सत्याच्या मार्गावर आहात, तर कोण तुमच्याबद्दल काय विचार करतं किंवा तुम्हाला काय म्हणेल हा विचार करून तुम्ही पुढची पावलं टाकणं बंद करू नका. नक्कीच विकास करा, सगळी ध्येय पूर्ण करा, पण स्वतःसाठी रोजची 10 मिनिटे काढा, ज्याच्यामुळे तुम्हाला कळेल की तुम्ही कुठे आहात. आणि अचानक जेव्हा अशी शेवटची वेळ येईल त्यावेळी तुमचं मन स्थिर असेल. तुम्हाला बाहेर पडल्यानंतर, या शरीरातून बाहेर पडल्यानंतर वाटणार नाही की माझं हे करायचं राहून गेले, ते करायचं राहून गेले, मी स्वतःवरती काही कामच केलं नाही, आता मी जिथून आलो आहोत त्या परमात्म्याला काय तोंड दाखवू, अशी भावना येऊ देऊ नका. नक्की स्वतःवर काम करा, वेळ काढा, रोज 10 मिनिटे स्वतःसाठी द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.